नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एका ब्लाऊज पीसपासून आणि ब्लाऊज पीसला न कट करता किंवा न शिवता आज आपण गुढीचे वस्त्र कसे तयार करायचे हे या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोपी प्रोसेस मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला असे 2-3 प्रकार गुढीची साडी बनवण्याचे तुम्हाला प्रकार मी या ठिकाणी दाखवले आहेत आणि सर्वांना ते खूप आवडले, छान प्रतिसाद सर्वांकडनं मिळाला, म्हणून आज त्यासाठीच मी अजून एक प्रकार या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. बघा, अशा प्रकारे मी मोठा काटावाला सरळ रेषेमध्ये जो काठ असतो तो ब्लाऊज पीस या ठिकाणी घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित जो काठ आहे त्या काठाच्या साईडने व्यवस्थित अशा छोट्या छोट्या मिऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी ब्लाऊजला कट करण्याची वेळ पडणार नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजला जो काठ आहे त्या काठाला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जो शेप मी या ठिकाणी तयार करत आहे सेम त्याच आकाराचं तुम्हाला हे करायचं आहे. जर तुमच्याकडे काठाचे जर भरपूर ब्लाऊज असतील तर तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊजला कट देखील करू शकतात, परंतु काय होतं की खूप महिलांकडे लिमिटेड ब्लाऊज पीस असतात आणि अशा वेळेस त्यांना तो ब्लाऊज पीस खराब होऊ नये असं वाटतं, तर अशा वेळेस तुम्ही कामापुरतं तुम्हाला गुढीसाठीच हा ब्लाऊज पीस लागणार आहे, तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे शेप तयार करून पुन्हा तुमचा ब्लाऊज पीस यूज करू शकतात. बघा, अशा पद्धतीने एक शेप तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे सेम त्याच पद्धतीने या ब्लाऊज पीसचा शेप यायला हवा. त्यानंतर जो काठाकडचा भाग आहे बघा, जो ब्रॉडवाला लॉंगवाला जो पार्ट आहे त्या ठिकाणाहून आपल्याला या ठिकाणी प्लेट्स तयार करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी भरपूर असे युजफुल व्हिडिओ रोज तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि बघा, व्यवस्थित प्लेट्स तयार करून घ्यायचे आहे. एक एक प्लेट्स तयार झाल्यानंतर व्यवस्थित हाताने याला सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते गोळा होणार नाही आणि दिसायला देखील व्यवस्थित दिसेल. हवं तर तुम्ही याला मार्किंग देखील करू शकतात आणि प्रत्येक मार्क केलेल्या ठिकाणावरती तुम्ही या ठिकाणी प्लेट्स पकडून व्यवस्थित याला प्लेट्स तयार करा. बघा, अगदी सोपी प्रोसेस आहे. आणि काय होतं की आपण असे जे गुढी वस्त्र बाजारातून कुठे विकत जर घ्यायला गेलो तर सध्या खूप महागाई वाढलेली आहे. 200, 300, 400 असे रुपयाला तुम्हाला हे वस्त्र मिळेल. परंतु तुम्ही जर घरच्या घरीच जर असा प्रयत्न जर केला तर नक्कीच तुमचे तेवढे पैसे वाचतील. आणि बघू शकतात, अगदी सोपी प्रोसेस आहे. कुठेही आपल्याला या ठिकाणी कट करायचं नाही आहे किंवा मोजमाप देखील घ्यायचं नाही आहे किंवा शिवायचं देखील नाही आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, परंतु खूप कामी येणारी ही पद्धत आहे. बघा, आता हा उरलेला जो शेवटचा जो काठ होता तो अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे काटेपिनने आपल्याला हे व्यवस्थित फिक्स करायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मला बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या की याची जी आपण काठी लावतो ती कशी लावायची, तर हा जो वरचा जो भाग तयार होतो त्या ठिकाणी आपल्याला फक्त याला व्यवस्थित काटेपिननी एक दोरी घ्यायची आहे आणि काटेपिनला अटॅच करून व्यवस्थित ती दोरी त्या काठीला बांधायची आहे. बस एवढंच करायचं आहे, बाकी काहीच कुठलीच प्रोसेस आपल्याला एक्स्ट्रा करायची नाही आहे. आणि बघा, अतिशय छान आणि सुंदर अशी गुढीचे वस्त्र, गुढीची साडी आपली तयार झालेली आहे, जी की फ्री ऑफ कॉस्ट आहे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी थोडंसं याला पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या प्लेट्स आहे त्या व्यवस्थित दिसतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघा, अतिशय सुंदर अशी गुढीची साडी, गुढीचं वस्त्र आपल्या या ठिकाणी तयार झालेलं आहे. अगदीच छान आणि सोप्या पद्धतीने हे बनवलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा, कारण येणाऱ्या गुढीपाडव्यामध्ये त्यांची देखील भरपूर पैशाची बचत या ठिकाणी होऊ शकते. बघा किती छान या प्लेट्स तयार झालेल्या आहे. अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजला कट न करता देखील अतिशय सुंदर असं गुढी वस्त्र तयार करू शकतात. आता याला काठी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित काठीपिनने फिक्स करून या ठिकाणी दोरीच्या मदतीने याला पॅक करून घ्यायचा आहे आणि जो कलश आहे तो अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लावायचा आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि माझी मेहनत तुम्हाला थोडी जरी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघा, या ज्या प्लेट्स आहे या ठिकाणी तुम्ही स्टॅपलरच्या पिन देखील मारू शकतात, म्हणजे त्या प्लेट्स आहे गुढीवरती कुठे आपण गुढी उभारतो त्यावेळेस त्या प्लेट्स आहे अशाच दिसतील. आणि बघा, अतिशय छान रिझल्ट तुम्हाला दिसत आहे. अगदी सोप्या पद्धतीची आपली ही गुढीची साडी, गुढीचे वस्त्र आपण याला म्हणू शकतो, ते या ठिकाणी तयार झालेले आहे. नक्की ट्राय करून बघा आणि भरपूर पैशाची बचत करा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.